नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज एक डोशाचा प्रकार करणार आहे, हेल्दी असा एक डोसा करणार आहे. डाएट जे करतात त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. याआधी पण डोसाचे प्रकार आपण भरपूर असे चॅनलवरती केलेले, तर तुम्ही नक्की जाऊन भेट द्या. चला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी मूग घेतलेत, हिरवे मूग घेतलेले आहेत. एक वाटी तर नाचणी घेतली होती आणि एक वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली होती. समानच घ्यायचं, एक वाटी घ्या किंवा एक कप घ्या, कितीही घ्या, तुम्हाला जेवढं पाय करायचं असेल तेव्हा किंवा ग्लासच्या मापाने घेऊ शकता. तर रात्रभर हे भिजत घातलं होतं, तर आता आपण हे सकाळी बारीक करून घेऊया सगळं मिक्सरवरती. थोडं थोडं पाणी घालून एकत्र बारीक केले तर चालेल किंवा वेगवेगळं बारीक केले तरी चालेल. तर आता मी बारीक केल्यानंतर दाखवते. थोडं पाणी घालून आपण सगळं एकत्र मिक्सरवर बारीक करून घेऊया. तर आता आपण सगळं मिक्सरमधनं काढून घेतले, तुम्ही बघू शकता. याच्यात आपल्याला सोडा वगैरे काही टाकायचं नाही, काही नाही आहे. तर आता थोडंसं आपण मीठ टाकणार आहोत चवीनुसार आणि 3 तास आपण असं झाकून ठेवणार आहोत आणि नंतर बनवायला घ्यायचं. तास झाले आपलं पीठ ठेवलेलं आपण असंच. तर याच्यात आता पाणी थोडंसं घालणार आहोत आणि थोडंसं सरभरीत करणार आहे. बघू शकता तुम्ही, याची इडली पण करू शकता तुम्ही, छानपैकी इडली होते. तर आता आपण डोसा करायला घेऊया. तर तवा गरम झालेला आहे, आपण आता गॅस एकदम मध्यम करूया आणि याच्यावरती आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि लगेच पुसून घ्यायचं. पाणी टाकलं की परत तेल लावायचं, तेल पण पुसून घेऊ शकता, पण मी तेल लावणार नाही आहे याला, बिन तेलाचे करणार आहेत. तर तुम्ही लहान मोठे करू शकता, पॅन केक पण करू शकता. याच्यावरती पेरी पेरी मसाला टाकू शकता किंवा असेच चटणीबरोबर खाऊ शकता. कांदा टोमॅटो पण टाकू शकता. मस्त असे कुरकुरीत एकदम डोसा तयार होतो. तर आता आपण मध्यम गॅसवरती याला खालून भाजून घेऊया. झाकायची आवश्यकता नाही आहे अजिबात. 2 ते 3 मिनटं आपण खालून भाजून घेऊया. आता 2 ते 3 मिनटं झालेत, तर आता आपण उलटून घेऊया. अजिबात चिटकलं नाही आहे, बघू शकता तुम्ही. छान असा झाला आहे, जाळी पण छान पडलेली आहे. तर या आपण बाजूने आपण 2 ते 3 मिनटं आपण भाजून घेऊया.
तर हे आपण बाजूने आपण भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता छान असा झाला आहे. तर काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण एक अजून एक करून घेऊया. छान असा डोसा तयार झालेला आहे, हेल्दी एकदम डाएटवाला डोसा तयार झालेला आहे. तर आपण अजून एक करून घेऊया. आपला हेल्दी असा डोसा तयार झालेला आहे, चटणी पण तयार झालेली आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.